तुकाराम महाराजाला, तुकाराम महाराजाची मंडळी विठोबा रायाला नाव ठेवत होती, हा काळ्या इथले ना माझ्या नवऱ्याला येडं केलं. अरे तुकोबाची कांता बोले जनापाशी, गोसावी झाले देवा देवा माझे पती. या काळ्या इथल्याच्या नादी लागून माझे परमेश्वर गोसावी झाले. तुकोबाची कांता बोले जनापाशी, गोसावी झाले देवा देवा माझे पती. दगडाचा करून टाळ देहाचा मृदुंग, नितवेर धरा घाले पंढरीसी. तुकोबाची कांता बोले जनापाशी, गोसावी झाले देवा देवा माझे पती. विलास मोरे बाबा यांच्या चॅनलवर टिप करा आणि जांगडगुत्ता नाव करा.